नमस्कार, मी Dileep Gaikwad, लोणावळा नगर परिषदमध्ये दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानामध्ये शहर अभियान व्यवस्थापक म्हणून काम करतो. दोन हजार चौदापासून केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान राबवलं जातं. या अभियानामध्ये शहरातील गरिबी कमी कमी करण्यासाठी विशेष असे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि या उपक्रमाचा भाग म्हणून शहरामध्ये जे वाढते बेघर आहेत त्या बेघरांसाठी व्यवस्थापन करणे, त्यांना कायमस्वरूपी निवारा, सार्वजनिक निवारा उपलब्ध करून देणे हा या घटकाचं काम आहे. अर्थात बेघरांसाठी निवारा असा घटक आहे आणि या घटकामध्ये दोन हजार चौदापासून सातत्याने काम करणं सुरू आहे. दोन हजार एकवीस दोन हजार एकवीसमध्ये चोवीस डिसेंबरला महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाने एक परिपत्रक काढलं होतं आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी रस्त्यावर व उघड्यावर झोपणाऱ्या बेघर व्यक्तींचे हिवाळ्यात थंडीपासून संरक्षण करण्यासाठी विशेष असा मदत या बेघरांना प्रत्येक नगर परिषदेने, महानगरपालिकेने केली पाहिजे असे आदेश काढलेले होते. आणि या नगरविकास विभागाच्या परिपत्रकानुसार माननीय जिल्हाधिकारी हे प्रत्येक जिल्ह्याचे समन्वय अधिकारी म्हणून ते काम करत आहेत आणि या पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या आलेल्या आदेशाप्रमाणे आणि राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे, परिपत्रकाप्रमाणे लोणावळा नगर परिषदमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेघर लोक आढळून येतात आणि मग आता या थंडीत या बेघरांची खूप दुरावस्था होते आणि या थंडीपासून त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून सध्या आमचे मुख्याधिकारी श्री विजयकुमार सरनाईक यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी कार्यादेश काढलेले आहेत आणि त्या कार्यादेशामध्ये त्यांनी बेघर सर्वेक्षण आणि मदत पथकाची एक टीम तयार केलेली आहे आणि या टीमच्या आदेशानुसार एकोणतीस तारखेला शहरातील रात्री साडेदहा ते साडेबारा या वेळामध्ये लोणावळा शहरामधील जे काही सार्वजनिक ठिकाण आहेत, रेल्वे स्टेशन आहे, बसस्टँड आहे, त्याचबरोबर शिवाजी चौक आहे, मंडई आहे, अशा सार्वजनिक ठिकाणच्या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेला नगर परिषदच्या या पथकाने सर्वेक्षण केलं आणि या सर्व सर्वेक्षणामध्ये शंभरपेक्षा अधिक बेघर लोक आढळून आले आणि या बेघरांना आता थंडीपासून संरक्षण करण्या म्हणजे संरक्षण करण्यासाठी त्यांना जे काही ब्लँकेट, चादरी, स्वेटर, कानटोप्या अशा प्रकारचं जे साहित्य आहे ते वाटप करणं गरजेचं आहे. आणि लोणावळा शहरामध्ये हा प्रश्न अगदी दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. आम्ही लोणावळा नगर परिषदच्या वतीने अशा बेघरांना जवळच्या शेल्टरमध्ये से स्थलांतरित करण्याचा प्रयत्न केला, परंतु हे जे बेघर आहेत या बेघरांना हा लोणावळा आणि खंडाळा परिसरच अधिक चांगला सुटेबल वाटत असल्यामुळं ते सातत्याने त्यांच्या अगदी अन्नवस्त्र निवाराच्या किती अडचणी झाल्या तरी लोणावळा खंडाळा परिसरामध्येच हे बेघर मोठ्या प्रमाणात आढळून येतात. इथे मुंबई आणि पुणे या दोन शहराच्या अत्यंत सेंटरला हे लोणावळा खंडाळा परिसर असल्यामुळं, त्याचबरोबर या प दोन्ही परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असल्यामुळं जे बेघर लोक आहेत त्यात बेघर बऱ्यापैकी भिक्षा मागून जगणारे लोक आहेत किंवा अनेक अस्थायी स्वरूपामध्ये बिगारी काम करणारे लोक आहेत, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये स्वच्छता काम करणारे लोक आहेत किंवा इतर जे काही जे हलके कामं आहेत, साधे कामं आहेत, अशा मोलमजुरीच्या कामाला येणारी लोकं आहेत प परगाव होऊन, अशा सगळ्या लोकांना एक प्रकारची सुरक्षितता वाटते आणि त्यामुळं ही बेघरांची संख्या लोणावळा खंडाळा परिसरामध्ये जास्त वाढत आहे. तर हा प्रश्न सुटावा म्हणून शासनाने जे काही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयाला अधीन राहून नगर परिषदच्या वतीने या बेघरांची तात्पुरती निवाऱ्याची सोय करणं गरजेचं आहे. एकंदरीत हे सर्व परिस्थिती पाहता मागील अनेक वर्षापासून लोणावळ्याचा विचार केला तर साधारणतः दर पंधरा दिवसाला एका बेघर बेवारस व्यक्तीचा रस्त्यावर मृत्यू होतो. त्याला अन्न नाही किंवा निवारा नाही किंवा औषध नाही किंवा अन अनेक इतर कारणं आहेत. अशा कारणामुळं दर पंधरा दिवसाला एक जर बेघर व्यक्तीचा रस्त्यावर मृत्यू होत असेल तर ही समस्या अत्यंत गंभीर आहे. आणि शासनाने दिलेल्या आदेशानुसार शह आपल्या लोणावळा खंडाळा परिसरातील ह्या बेघरांची व्यवस्था करण्यासाठी तात्काळ तात्पुरता निवारा उपलब्ध करणं आणि दोनशे खाटांचा किमान दोनशे खाटांचा कायमस्वरूपी डे नाईट असा सार्वजनिक निवारा उपलब्ध करून देणं ही आजची मोठी गरज आहे. आणि त्या दृष्टीनं माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही लागलीच त्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या बेघरांचा जो प्रश्न आहे आपल्या लोणावळा खंडाळा परिसरामधला तो कायमस्वरूपी कसा सुटेल आणि त्या बेघरांची कायमस्वरूपी व्यवस्था कशी होईल हा प्रयत्न यापुढे आम्ही अभियानाच्या वतीने करणार आहोत.